हे धरणीची आन तुला जीवाचं रान
शेती नाही म्हटलं मग आम्हाला शेळ्या पाळणं आहेच आहे.
पेटून.
तेव्हा म्हणजे कसं उपचारच होत नव्हते, फक्त आपले जेवढे आपल्याला गावठी औषध तयार होतील तेवढेच. शेळ्या खूप मरत होत्या, डॉक्टर येत नव्हते, कारण आमची इथं वस्ती गावापासून खूप लांब आहे ना. शेळींना उपचार होत नव्हते, त्याच्यामुळे बकरं असे चांगले होत नव्हते, शेळ्या अशा तब्येतीनं चांगल्या होत नव्हत्या, अशा एकदम लुकड्या राहायच्या. आम्हाला Yuva Mitra संस्थेत जोडल्यापासून लसीकरण, औषध उपचार, प्रथम समजा अशी एखादी शेळी आजारी झाली तर मग आम्ही डॉक्टरांना फोन करतो, ते येतात किंवा मग ते आम्हाला घरा उपचार सांगते असे. आणि आता औषध उपचार लवकर होतात, त्याच्यामुळं आमची शेळी 2-3 दिवसात टणक होती, जास्त मरण नाही होती. हो, आधी आमचं शेळ्या बकरांचं उत्पन्न 30 ते 40 हजारपर्यंत निघत होता. आता आमचे दर 6 महिन्याला 10 ते 12 बकरं बाजारात जातात, त्यापासून मग आम्हाला 70-80 हजार रुपये भेटत आहेत. मग ते आमचं घर खर्च चालत आहे, पोरांचं शिक्षण, आजारपण, आमचं म्हणजे सगळं व्यवसाय, जेवण खावण सगळं शेळ्यांवरच आहे.